जर आपण पाहिलं तर राज्यामध्ये मागच्या काही काळामध्ये सोशल मीडिया असो, टी व्ही चॅनल असो, काहीही असो, याच्यावर तुम्हाला एकाच व्यक्तीचं नाव आणि एकाच व्यक्तीची चर्चा जोरदारपणे दिसली असेल, बघितली असेल. ते नाव म्हणजे मनोज जरांगे पाटील यांचं. राज्यासह संपूर्ण देशामध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या नावाची चर्चा झाली आणि याचं कारण होतं मराठा समाजाला आरक्षण मिळावं आणि त्या पद्धतीचा निर्णय सरकारने घ्यावा. मनोज जरांगे पाटील यांच्या राज्यामध्ये मोठमोठ्या सभा पार पडल्या. त्या सभा ऐतिहासिक होत्या, ना भूतो ना भविष्य अशा सभा राज्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या पार पडल्या. मनोज जरांगे पाटील यांना ऐकण्यासाठी, बघण्यासाठी रात्री दोन दोन तीन तीन सकाळी चार चार वाजेपर्यंत लोकांची गर्दी कायम होती. मनोज जरांगे पाटील यांनी एक वेगळाच इतिहास राज्यामध्ये घडवलेला आपल्याला दिसतो. मग हेच मनोज जरांगे पाटील आता काय निर्णय घेतील, स्वतःचा पक्ष काढतील, अशी सुद्धा चर्चा सोशल मीडियावर आणि टी व्ही चॅनलवर मोठ्या प्रमाणात रंगलेली दिसते. आता मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागं एक महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा समाज हा त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे ठामपणे उभा आहे. आणि जर मनोज जरांगे पाटील यांनी पक्ष काढला तर काय होईल हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. जर आपण पाहिलं तर राज्यामध्ये ऐतिहासिक अशा सभा मनोज जरांगे पाटील यांच्या पार पडल्या. रात्री दोन दोन तीन तीन सकाळी चार चार वाजेपर्यंत लोक मनोज जरांगे पाटील यांना ऐकण्यासाठी आणि बघण्यासाठी थांबलेले होते, कारण की मनोज जरांगे पाटील यांनी लढाच त्या पद्धतीनं उभा केलेला होता. मराठ्यांना आरक्षण मिळवून देईल आणि ओबीसीतूनच देईन, संविधानिक मार्गाने देईन आणि टिकणारं आरक्षण देईल असं मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलेलं होतं. मनोज जरांगे पाटील यांना दाबण्याचा अनेक प्रयत्न केला गेला होता, मॅनेज करण्याचे देखील प्रयत्न केले गेले होते, पण मात्र मी मॅनेज होत नसतो असं देखील मनोज जरांगे पाटील यांनी ठामपणे सांगितलं होतं, सांगितलं आहे, असं देखील आपण पाहिलेलं आहे. पण मात्र एक प्रामाणिक नेतृत्व म्हणून मनोज जरांगे पाटील यांच्याकडं संपूर्ण समाज पाहतो, म्हणून त्यांच्या पाठीमागं ठामपणे उभा राहतो. एकीकडं मनोज जरांगे पाटील यांनी आरक्षण ओबीसीतूनच घेणार अशी म्हणायला सुरुवात केली, तशी मागणी सरकारकडे केली, तिकडं मात्र ओबीसी नेत्यांनी याला जोरदार विरोध केलेला आपल्याला दिसला. म्हणजे ज्या अंतरवाली सराटी इथं चौदा ऑक्टोबरला मनोज जरांगे पाटील यांची जाहीर सगळ्यात मोठी ऐतिहासिक सभा पार पडली, त्याच अंतरावर अंबड इथं ओबीसीचा महाएल्गार मोर्चा आरक्षण बचाव मोर्चा काढण्यात आला होता आणि मनोज जरांगे पाटील यांना विरोध करण्यात आला. आता तिथूनच ओबीसी एल्गार बचाव समिती आणि मराठा आरक्षण अशा पद्धतीनं ओबीसीचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्यावर टीका करायचे आणि मनोज जरांगे पाटील हे ओबीसीचे नेते छगन भुजबळ आणि त्यांच्या सहकार्यावर करायचे, हे आपण राज्यामध्ये बघितलेलं आहे. पण मात्र आता जे ओबीसीचे नेते हे एका स्टेजवर एकवटलेले होते, भाषणं देत होते, आरक्षण कसं वाचवायचं हे बघत होते, त्यांनी आता नवीन पक्ष काढायला सुरुवात केली आहे आणि दोन हजार चोवीसच्या निवडणुकामध्ये ओबीसींचा स्वतंत्र पक्ष असेल आणि तो मैदानात उतरेल असं सुद्धा ओबीसींच्या नेत्यांनी, प्रकाश शेंडगे असतील, टी पी मुंडे असतील, यांनी सांगितलेलं आहे. पण मात्र हाच प्रश्न जेव्हा मनोज जरांगे पाटील यांना विचारण्यात आला तेव्हा मनोज जरांगे पाटील नेमकं का म्हणतात, बघा हा व्हिडिओ.
तुम्ही आर त्यांच्या आव्हानाचा स्वीकार करणार का? तुम्ही ग्रामपंचायत येणार का, निवडणुकीत उतरणार का?
अरे त्याचं कशाचं आव्हान, त्याचं त्याला सुचना नाही, ते काय आव्हान देतोय?
ओबीसी नेते प्रकाश शेंडगे असं म्हटलं की ओबीसीवरती अन्याय होतो, आता मरा ओबीसींना पक्ष स्थापन करण्याची वेळ आलेली आहे. येत्या काही दिवसात ते पक्ष स्थापन करून पक्षाचं नाव सुद्धा जाहीर करणार आहे.
नाही, ओबीसीवर अन्याय नाही होत. मराठी हे बेचाळीस वर्षापासून ओबीसी आरक्षण आहे, त्यांच्यावरती अन्याय झाला. आणि पक्ष स्थापनेचा विषय असेल तर तो माझा विषय नाही, ते प्रत्येकाला अधिकार आहे, ज्याने त्याने काय करावं ज्याचा त्याचा प्रश्न आहे. कारण राजकीय विषयावर मी बोलत नाही, पण माझ्या मराठ्यांच्या आरक्षणाच्या मराठ्यांच्या विरोधात आला मी कोणाला सोडत नाही, सोडणार सुद्धा नाही.
जर प्रकाश शेंडगेंनी पक्ष स्थापन केला, जर मराठा ओबीसीत सामील झाले तर तुम्ही त्या पक्षात सामील होणार का उद्या जर वेळ आली तर?
आरक्षण देणार का आम्हाला शंभर टक्के मराठ्याला? तुम्हाला तुमचं कळत ना, आमचं कळत नाही का आम्हाला?
नाही, पण त्यांनी ओबीसीत जर तुम्ही सामील झाला, जर मराठ्यांना ओबीसीत आरक्षण मिळाले, जर यांनी शेंडगेंनी पक्ष स्थापन केलेला असेल त्या पक्षात जर तुम्ही उद्या त्यांच्या पक्षाचा प्रचार करणार का जर वेळ आली तर?
मला राजकारण हा विषय समजत नाही, त्यामुळे मी त्याच्यात बोलणार पण नाही. पण मराठा आम्हीच आणि ओबीसी पण आम्हीच.
ऐकलं मनोज जरांगे पाटील का म्हणतात? ते म्हणतायत की राजकारणाशी माझा काहीही संबंध नाही, त्यांनी पक्ष काढो काही करो, माझं काही घेणं देणं नाही, मी फक्त न्याय मिळवून देण्याचं काम करणार आहे, मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्याचं काम करणार आहे, राजकारणाचा माझा काहीही संबंध नाही. एका अर्थी मनोज जरांगे पाटील यांनी कुठलाही राजकीय पक्ष काढणार नसल्याचं किंवा कुठल्याही राजकीय पक्षासोबत जाणार असल्याचं देखील ठामपणे सांगितलेलं नाही. पण जर तरचा विचार केला तर काय होईल हा सुद्धा विचार आपला या ठिकाणी करावा लागेल. आज मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागं मराठा समाज हा ठामपणे उभा असलेला आपला दिसतो. तर मनोज जरांगे पाटील यांनी जर स्वतंत्र पक्ष काढला तर तोच समाज मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागं त्याच पद्धतीनं उभा राहिला तर मग मात्र दोन हजार चोवीसच्या निवडणुकामध्ये याचा मोठा परिणाम राजकीय जे पक्ष अस्तित्वात आहेत यांना त्याचा मोठा फटका बसू शकतो. कारण की मनोज जरांगे पाटील यांची ताकद आता महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे, ती नाकारतून चालणार नाही. म्हणूनच मनोज जरांगे पाटील हे आता काय निर्णय घेतील, दोन हजार चोवीसच्या निवडणुकामध्ये खरंच उतरतील का, हे देखील आपल्याला पाहावं लागेल. पण मात्र आता त्यांनी दहा तारखेपासून पुन्हा एकदा उपोषण करणार असल्याचं सांगितलंय आणि सरकारने त्याची अंमलबजावणी केली नाही तर हे आमरण उपोषण चालूच राहील. आता सरकार त्याची अंमलबजावणी करेल नाही करेल हे आपल्या येणाऱ्या दिवसात समजेल. पण मात्र दोन हजार चोवीसच्या निवडणुकामध्ये मराठा समाज हा राजकीय नेत्यांना त्यांची जागा दाखवून देईल असं कित्येक कार्यकर्त्यांनी ऑन कॅमेरा आपल्या चॅनलवर सांगितलेलं आहे. मग मनोज जरांगे पाटील यांनी स्वतंत्र पक्ष काढला तर काय होईल एवढंच कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.